तर नमस्कार मित्रांनो, मी आलो इकडं फोपसंडी या ठिकाणी. आणि ह्या बघा, या घराच्याच पाठीमागून इकडून मस्त डोंगर दर्यात, एकदम खोल खोल दर्यात आहे. आणि या दर्यांमध्ये चालू आहे. आणि इथं हे आपलं सासऱ्यांचं हे घर आहे. खाली पण एक आता घर बांधायचं काम चालू आहे. तर इकडे बा मॅडम बघते. तर एक तुम्हाला एक आज अशी एक औषधी वनस्पती दाखवणार आहे का ती एकदम खतरनाक वनस्पती आहे. आणि या डोंगर दऱ्यांमध्ये भरपूरच अशी खतरनाक वनस्पती राहते ती. तर त्याच वनस्पतीचा उपयोग काय आहे, तर ते आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हे बघा, हे ते धोट्याचं झाड आहे. आणि या झाडाची नाही का मुळी खणून हे नाही का एकदम स्वच्छ धुवून घ्यायची. आणि धुवून घेतल्यानंतर मग ती नाही का ज्यावेळेस आपल्याला वाळवून ठेवली तरी जमते. मग वाळेल मुळी असली ना ती मग एक पाण्यामध्ये ना का बुडवायची आणि मग ती अशी ना डोळ्यामध्ये फिरवायची. <clears throat> डोळ्यात फिरवली का पण दोन्ही डोळ्यांमध्ये फिरवायची. आणि ज्यांच्या डोळ्याला काही प्रॉब्लेम किंवा मग ऑपरेशन असेल किंवा मग काही डोळ्यांचा आजार असेल त्यांनी प्लीज हे टाकू नका, कारण काही पण इन्फेक्शन होऊ शकतं नंतर. त्याच्यामुळे हे त्यांनी टाकायचंच नाही. ज्यांचे एकदम फक्त चष्मा लागेल तर तो नंबर कमी होतो यांनी. या बघा, एकदम असे आपले वयस्कर बाबा येते, तर ते आले ती तिकडे पण बरेच जण येते, तर ते आलेत आता. तर काय वनस्पतीचा उपयोग आहे ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर हे बाबा येते आणि तिकडे मामा सासरे येते पाठीमागं. तर हे बाबा येते भंडारदऱ्याचं. बाबा, तुमचं नाव काय?
संतू भोईर.
संतू भैर ना? तर त्या बाबांचं नाव आहे संतू भैर, ते भंडारदऱ्याचं. तुमचं वय काय आहे?
73.
73. तर आता त्यांचं वय 73 झालंय, पण अजूनही किती त्यांना नाही का किती असं लांबून आहे नाही का, लांबून पेपर वगैरे सगळं वाचता येतंय. तर ते कशामुळं वाचता येतंय नाही अजून, तर ते कशामुळं?
होता चष्मा.
होता ना?
हा.
चष्मा होता पहिला?
5 पॉईंट होता चष्मा.
हा, 5 पॉईंट होता का?
हा.
तर मग तर एक असं औषधी रान औषध आहे, तर ते औषध डोळ्यात टाकून त्यांनी तो 5 पॉईंटचा चष्मा नंबर होता, तर तो नंबर आहे नाही का आता पूर्णपणे नंबर गेलाय. तर त्या झाड आहे नाही का, तर हे समोरचं हे झाड आहे, तर ह्या झाडाचं नाव काय आहे बाबा?
धोटा.
तर ह्या झाडाचं नाव धोट आहे. तर आता ते कशा पद्धतीत औषध टाकीतात आता माझ्याच डोळ्यामध्ये मी टाकून पाहतो, तर कसं होतंय काय होतंय. आणि या झाडाने नाही का चष्मा आहे नाही का किती पॉईंटचा चष्मा असू द्या पण नंबर लगेच कमी होऊन जातोय. एक 8 ते 15 दिवस टाकायला लागत आहे.
ऑपरेशन वाले नको.
तर त्याच्यात आहे ना फक्त बाबांचं म्हणणं आहे का ऑपरेशनवाले आहेत नाही का, ऑपरेशनवाल्यांनी नाही टाकायला पाहिजे.
मोठा घ्या काय
खालचं हे घ्या, खालचं घ्या असं.
काय नाही का?
हा होईल असं थोडं टाका, थोडं म्हणजे असं.
ह्या बघा, असं आहे पान मी तोडून घेतलंय आणि त्याच्यामध्ये ना हे चिकासारखं आहे, एक व्हाईट व्हाईट चिकासारखं आहे, ते डोळ्यामध्ये टाकायचं आहे. तर आता मी डोळ्यामध्ये टाकणार आहे, बघू आता काय होतंय.
काय नाही चिकन.
मुळीचा पण उपयोग होतोय.
आणि मुळी पण टाकतात आणि हे पानाचं पान पण टाकलं तरी काय अडचण. पानाचं आहे ना थोडक्यात चिकासारखं येतंय, ते टाकावं लागत आहे रे, थोडक्यात असं टाकवायला लागत आहे.
हा ते बसा. पाणी असं येऊ द्या, पाणी येऊ द्या, येऊ द्या पाणी.
डोळ्यातून पाणीच घालायला पाहिजे त्या.
डोळा उघडू नका लई,
डोळा उघडूच नका.
डोळा उघडू नका.
पाणी गाळा फक्त, डोळे उघडू नका अजिबात उघडू.
डोळ्यातून पाणी, डोळं उघडू नका लय झटका बसेल. डोळं उघडायचं नाही, डोळं उघडायचं नाही, थोडस डायरेक्ट
डोळे अजिबात उघडायचे नाही. डोळे जेवढे तुम्ही बंद ठेवशाल ना तेवढं
जेवढा उघडतं तेवढा झटका बसेल तो.
असं.
उघडूच नका.
इतकं भयंकर होतंय, डायरेक्ट डोळेच उघडत नाही, डायरेक्ट मुंगे येतात, लय बेकार मुंगे येतात इंचू चावल्यासारख्या.
हा बस. डोळं थोडं थोडं डोळं उघडा असं नॉर्मल.
नाही उघडतीच नाही डोळं.
नाही नाही, गाळीचंच ना पाणी.
पाणी गाळीत राहा जरा.
मित्रांनो, औषधासारखा झालाय, एवढा बेकार होत आहे. डोळे आहेत ना, डोळेच उघडत नाही अजून. अजून किती वेळ डोळे उघडत नाही हे काही सांगू शकत नाही मी. पण हे औषध टाकलं ना किती 5, आता बाबांनी सांगितला त्यांचा अनुभव का 5 नंबरचा नंबर लागेल होता, तर तो नंबर हे औषध टाकूनच नंबर गेलाय. तर मित्रांनो, कोणाला पण टाकायचं असेल टाका, पण 15 एक दिवस टाकीत राहिला ना कंटिन्यू,
पण 15 दिवसातून, नाही नाही, 15 दिवसातून, महिन्यातून,
नाही, 8-10 दिवसात.
15 दिवसात 8-10 दिवसातून, हा 8-10 दिवसातून एकदा टाका आणि हा चष्म्याचा नंबर निश्चित घालवा.
8 दिवसात एकदा नॉर्मल असं.
नाही ना, काहीच दिसत नाही, काय पाणी चालेल डोळ्याला.
नाही नाही, अजून पाणी गाळत राहा ना तुम्ही, थोडं थोडं उघडून असं थोडं.
नाही ना, उघडतच नाही ना, जसं कोणतरी वडून धरलं खाली डोळा.
नाही नाही, थोडं नाही. आता आपण कसं डोळा असं हलितोय, हलित
पाणी गाळायला.
नाही ना, हलतीच नाही ना.
राहा, हलवायचं थोडं थोडं, हलवायचं थोडं थोडं, हलित राहा.
जागून
हा,
जेवढं पाणी, हा जेवढं पाणी
असंच हली बघ, पाणी गळत तसं एवढं नंतर गार पडल ना एवढं,
जेवढं पाणी जाईल ना.
हा
तर डायरेक्ट काय हेच नाही, डायरेक्ट असं एकदम मस्त वाटणार तुम्हाला.
मिरचीची नाही आग होत एवढी.
<laughs> नाही, तुम्ही थोडा थोडा हलीत राहा.
काहीच
थोडं थोडं हलीत राहा.
तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे म्हणलं आपल्याला
हम्म आता गेला का आता? हम्म.
तर आताशी मित्रांनो माझे थोडेसे डोळे उघडलेत, पण अशी डोक्यामध्ये ना अशी झनझन चालू आहे, अशा मुंग्या चालू आहे ती. मित्रांनो खरंच याचा नाही का उपयोग होत असेल, कारण डोळ्यातूनही नाही का सगळं डायरेक्ट मेंदूपर्यंत मुंग्या जात्या ते.
सण कर.
म्हणजे डायरेक्ट डोळ्यात नाही मला वाटत आहे, डायरेक्ट एकदम खतरनाक एकदम साफ होऊन जाते ती.
साफ म्हणजे साफ होऊन जात, साफ होऊन जाते ते एकदम.
सगळं सगळं मैदा निघून जात.
मैला निघून जातोय, घाण सगळं निघून जाते.
तर आताशी माझे डोळे म्हणजे बऱ्यापैकी उघडलेत, पण पुढं पुढं एकदमच भारी वातावरण दिसतंय आता, आणि एकदम थंड डोळे पडले ते.
हम्म. आता एकदम थंडगार डोळे पडणार डायरेक्ट. हम्म.
खरंच अशा आयुर्वेदिक औषधं टाकल्यानंतर आहे नाही का एकदमच जरा काही बोलावं मलाच काही सुचना अजून.
बाबा सांगा तुम्ही माहिती.
आता काय माहिती.
जरा.
आता टाकताना थोडं नॉर्मल टच करायचं अगोदर आणि त्याच्यातून हे आहे, डोळे अडकूनच ठेवायचे.
मग गिरी असं थोडस
डोळे उघडले तर जास्त झटका बसतोय, तेव्हा डोळे अडकूनच ठेवायचे, नुसतं पाणी गाळीत राहायचं.
डोळे अडकून असं.
हा, पूर्ण आपल्या डोळ्यातली घाण आहे ते निघून गेल्यानंतर नंतर परत तुम्ही टाकलं तर काहीच होत नाही, ते लागणार नाही ना काहीच नाही. जोपर्यंत डोळ्यात घाण आहे तोपर्यंत त्याचा झटका बसणार. त्याच्यामुळं अगोदर आपण टाकल्या टाकल्या डोळे झाकून राहायचे, उघडायचेच नाही डोळे, नुसतं पाणी गाळीत राहायचं. त्याचं पूर्ण घाण निघून गेल्यानंतर मग काय होत नाही. मागून एकदम डोळे एकदम थंडगार पडतात.
नवीन.